बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय walmik karad याला सीआयडीनं वर्ग करून घेतलंय. याशिवाय त्याला मकोका अंतर्गत कारवाईत देखील घेतलंय. walmik karad याला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी उद्या न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. यासाठी कोठडीच्या मागणीची तयारी करण्यात आली आहे. त्यामुळे walmik karad याच्या भोवती कायद्याचा फास पोलिसांनी अधिकच घट्ट करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान मयत संतोष यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी समाधान व्यक्त केलंय. walmik karad हा खंडणीच्या गुन्ह्यात पुणे सीआयडी कार्यालयात एकतीस डिसेंबरला सरेंडर झाला. त्यानंतर न्यायालयानं त्याला चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी त्यांच्या मालमत्तेच्या तपासासाठी राज्यात, देशात आणि परदेशात शोध घेण्यासाठी पुन्हा पोलीस कोठडीची मागणी केली होती, परंतु न्यायालयानं ते मुद्दे नाकारले आणि त्यानंतर न्यायालयानं walmik karad याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. walmik karad याला लगेचच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटात वर्ग करून घेण्यात आलाय. याशिवाय त्याच्या विरोधात मकोका देखील लावण्यात आलाय. पोलिसांनी या हत्येतील पूर्वीच्या आठ आरोपींविरोधात मकोका लावलाय. त्यावेळी walmik karad याला वगळण्यात आलं होतं. आता त्याला देखील वर्ग करून घेण्यात आलंय. त्यामुळे आता कायद्याच्या अडचणी कराड याच्या भोवती आणखीच घट्ट झाल्यात. तर सीआयडीचा तांत्रिक पुराव्यांवर भर आहे. संतोष देशमुख हत्येच्या कटाच्या गुन्ह्यात त्याला उद्या बीडमधील जिल्हा व सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. सीआयडीनं त्याच्या कोठडीच्या मागणीची तयारी केली आहे. त्यामुळे walmik karad याच्या अडचणी वाढल्या आहेत. आता सीआयडीनं संतोष देशमुख हत्येच्या कटात तांत्रिक पुरावे जुळवत आहेत. यातच वाल्मिक कराडकडे तपास करायचा आहे. त्यामुळे सीआयडी आता कोर्टात काय युक्तिवाद करते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.